नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर झाला किचन माझा साफसुथरा आहे, आहे तसा. आता फक्त चहा बनवून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, दूध वगैरे आणलेलं आहे. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजून काही सुद्धा नाही, सगळे साफसुथरे असेच आहे, म्हणजे सगळं ठीक आहे आता. आणि चहा पाहू पाहू शकता तुम्ही, आपला चहा बनवून रेडी आहे. एकदम छानसा चहा बनवून. चला ऑफ करूया. पिलू गाई झोपलेली आहेत दोघी बहिणी. तर थोडासा चहा घेतला आहे मी ग्लासमध्ये. तर चला बसून पिऊया आणि तुम्हाला काय गोष्टी शेअर करणार आहे बघा तुम्ही. तर आता आपण पोचूया हॉलमध्ये. पिलू आणि गायू झोपलेत, त्यासाठी हे चेअर आहे. बेड आपला रेडी आहे. उठ गई, गुड मॉर्निंग करो.
गुड मॉर्निंग सबको, मैं भी सकाळी
तर पप्पा गेले ड्युटीवर, पुल सोनू गेला आहे आपला. पिलू मुझे ये दे दे बेटा, हे बघा, ये उठा के दे दे थोड़ा, एक हाथ से नहीं हो रहा. ये कैची और ये लिया. तर माझं कैची आणि ही ब्लाऊज आहेत ना आपल्याला द्यायचे आहेत. आणि स्टँड बी दे दे थोडासा.
क्या
तर स्टँड दे दे. दोन ब्लाऊज बनवून आपले रेडी झालेले आहेत. पिलू वो धागावाला लिया, वो छोड दे. तर दोन ब्लाऊजचे तुम्हाला दाखवते. धागावाला लिया उसमें मेरी कंप्लीट झाले. ताईला जायचं आहे आपल्याला महाराष्ट्राला आणि मला द्यायचं आहे त्यांना, पण तब्येतीमुळं का नाही राहिलेलं, तुरंत त्या निघणार आहेत बिचारी. माझ्या हे करून मी टाईमशीर देते. काल द्यायचं म हे होतं, पण उद्या चाललेत, आज देते त्यांना. शिव शिवलाय दोन्ही पण, हा एक आहे नाही. अच्छा तुम्हाला दिसते का नाही? तर शिवून कसे झाले हे बघा, असे शिवले. मोठ्या बाजूचे आहेत. मला पण कमेंट आले, जयू तू मोठ्या बाजूचा ब्लाऊज घाल. घालते तुम्हाला कधी काही हे करून दाखवते ना. हे छोटा बाजूचा आहे, त्यांचाच आहे. असे या लागले, त्यांच्या मैत्रिणीचा कटिंग केलेला आहे ताईच्या, तो पण शिवून द्यायचा आहे. तर हे बघा ताईचा ब्लाऊज. तर मला ह्याला का नाही आपल्याला मी काय करते आता, आपण हात शिलाई केलेत का नाही, हात शिलाईचं इकडे जादा करून घालतेत ना. ताईने तसं काही सांगितलं नव्हतं मला, त्या म्हटल्या होत्या तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. पण आता मी ते कटिंग करताना आणि शिव मापाला घेताना समोर शिव कटिंग तर माझ्या ह्यानेच केलं आहे, फक्त यांची कंबर आणि उंची घेते, बाकीचं आपलं माझं मी तरीक्यानं कटिंग करत असते. एक वेळा ताईने घातला तर इथं जेवढे पण आता शिवून गेलेत ना, फक्त बघूनच ब्लाऊज म्हणतात, "वाव, क्या शिलाई आपकी." ठीक आहे. तर ताईनी घातला की त्यांचं त्यांनाच कळेल की कसा शिवलाय मी. माझा तरीका वेगळा आहे, खूप वेगळा आहे. फोर टक्स आहे, पण अ, कटोरीपेक्षा छान दिसतो. ठीक आहे. तर हात शिलाई ह्यो धागा माझा खूप अ, चांगला आहे ना, त्यामुळं खूप बेस ही झाले, टाईट आहे. तर थोडं खोलून घेते. गळ्याचं पूर्ण झालेलं आहे आणि काच बटनपट्टीचं पण हात शिलाई खोलून झालं आहे. काय आहे, धागा आपण चांगल्यातला लावला का नाही, खूप वेळ लागतो खोलायला. मी चांगल्यातलाच वापरत असते, म्हणजे कुचका पण असतो आणि चांगल्यातला भारीतला दोन क्वालिटी तर भेटून जातो आहे ना. तर अम, चांगल्यातला वापरला की ब्लाऊज पण चांगला असतो. आणि जर शिलाई चुकून जर मला तर कुठं चुकत नाही, जर तुम्ही चांगल्यातला वापरला धागा का नाही, आपण शिलाईला मारताना जेव्हा शिवताना जर चुकला का नाही, खोलायला पण खूप तकलीफ होते बरं का. आणि आपण जर वडायला गेलो ब्लाऊज दोन्ही पाट पकडू तर ब्लाऊज या ड्रेस काही असो खराब होऊन जाते. त्यामुळे ना विचारपूर्वकच सुई घेऊन हळूच खोलूनच अं, हे करा बरं का. आणि चांगल्यातला धागा लावला की काय असतं, परत परत त्याला फाटत नाही कपडे, म्हणजे अं, तो धागाच कुजणार नाही लवकर. तर मी चांगल्यातलाच धागा लावते. तर खोलून आपला रेडी झालेला आहे ब्लाऊज, खूप छानसा. एक आता कसं आहे, ह्याच्यावर हे आहे ना, सगळे धागे चिटकले की बरं वाटत नाही ना, मला योग्य दिसत नाही ती. हां, एक नाही एक मी धागा काढून टाकते. त्याच्याशिवाय का नाही ब्लाऊज पण क्लिअरलिटी आपली म्हणजे छान दिसत नाही, फिनिशिंग. पिल्लू अजून उठली न कोलगेट हुडकते. तर एक कंप्लीट झालेला आहे. आता बटणं लावून पण दाखवते आणि दुसरा पण तसेच खोलून घेते. थोडा वेळ लागल ह्याला, ह्याला नाही लागणार एवढा, कारण हा टेरिकोटमध्ये मिक्स आहे ना. आणि जो कपडा धागा वापरतो तसाच आपण त्या कपड्यावर जर तो कपडा पण टाईटच असेल ना, तो लय खोलायला मुश्किल होतात. त्यात आपण दुसरंच खोलून टाकलं का नाही, म्हणजे शिलाईचं सोडून. आता हात शिलाईचा धागा कधी पण ह्याच्यात येऊ शकतात, ते पण विचारपूर्वक खोलावं लागतात. तर ह्याला पण अशीच खोलून घेते आणि तुम्हाला दाखवते.
इसके लिए.
रख दिया ना आता. तर बघ माझा चाय बघा परत न्यायचं. मी कामाला लागली की पोटाकडे असं लक्ष नाही देत. जाओ चाय गरम करके लाव मेरा. परत चाय त्याला गरम करायची, थंड काय चांगलं लागतंय बे. त्या ताईंना जायची गडबड, एक बार त्यांना पण असं असणार ना, बघून घालून बघावं कसा आलाय ब्लाऊज, चांगला शिवलाय का नाही, असं असतं नाही कोणाला. तर माझी पण इच्छा असती घालून बघू द्या बाबांनो, आहे का नाही. त्यामुळं माझी तडपड चालली त्यांच्यासाठी, त्यांची पण चालली. असं मॅसेज पण आलाय मगाशी त्यांचा की ताई कंप्लीट दोन्ही बा त्यांचा रिप्लाय नाही दिलेला, आता देते. झाले फोनच करते डायरेक्ट त्यांना, हे का नाही, या ताईन घेऊन जावा म्हणून.
लांबच. ती पलीकडच्या गेटमध्ये राहतात, आपण राहतो इकडं. आणि आता दुसरी पण या लागलेत आपण क्वार्टर हुडकत हुडकत. तर सर्वांना मी काय करते, माझा मोबाईल नंबर आर्मी इथं फौजमध्ये त्यांना मी कुणाला घाबरत नाही, देऊन टाकते. सोशल मीडिया म्हटलं का नाही लय भीती वाटते, कारण आर्मीमध्ये जे असतो ना आपण त्यांना लिमिट आहे आपलं, कुणाला म्हणजे एकमेकाला असं कोण त्रास देऊ शकत नाही, नाहीतर असं फालतू बोलत नाही कोणी. पण बाहेरचं आता कोण कसं आहे आपण ओळखू शकत नाही, कारण बाहेर आतमध्ये रूल खूप चांगला असतो. थांबा, संतोषचा कॉल. तर त्या ताईंसोबत बोलणं झालेलं आहे माझं आत्ता जस्ट. तर चला, हा ब्लाऊज पण कंप्लीट झालेला आहे शिवून. ताईंना म्हटलं येऊन घेऊन जावा. हो का, असे मी ह्याच्यामध्ये स्टिच बटन हुक लावलेत आपल्या ब्रासाठी. आणि किशोर्या उठलाय ना आता, किशोर्या उठला की झालं, हुक लावून दाखवते. त्या चला, हे तर तुम्हाला ठेवून दाखवते फटाफट. हा हा हुक लावली. तर कधी पण शिवताना ब्लाऊज का नाही हा भाग छोटा पाहिजे बरं का लई. इथून इथून ब्लाऊज आहे माझा, इथून चार इंचाचा ब्लाऊज आहे, पण हा छोटा पाहिजे. तव तवा जाऊन का नाही कुठंतरी ब्लाऊजचे बाजू आहेत ना खूप छान बसतात. तर बघू शकता तुम्ही हा ब्लाऊज बॅक पार्ट फिनिशिंग खूप छान आहे. हातात घेतला आहे ना ब्लाऊज ह्यो स्टँड, तर ह्यो असा झाला. तर ह्याला पण दाखवते. पाच लावलेत, ज्याच्या बघून लावते, ठीक आहे. मी काय करते बघून बघून लावते, जसे कुणाचं गळे मोठे असते ज्याला वाढवायचे आपण, ठीक आहे. तरी बघू शकता तुम्ही, हे बघा ताईचे दोन्ही ब्लाऊज बनवून रेडी आहेत कंप्लीट. तर बघा ब्लाऊज दोन्ही बनवून ताईंचे रेडी आहेत. बॅकचा साईड असा आहे, तुम्ही बघू शकता बॅक. एका हातात मोबाईल आहे ना माझ्या, तर गा गळा काही पडणार नाही, वरगुळ बिरगुळून असा मस्त आहे. आणि दहा इंचाची बाजू आहे, एकदम गोल डीप गळा आहे, न पडणारा, म्हणजे गळा गळणार नाही काय नाही. आणि हा पण कंप्लीट आहे. तर दोन्ही ब्लाऊज ताईंचे शिवून कंप्लीट आहेत आपले. ब्लाऊज आवडला असेल नक्कीच कमेंट करा, ओके. ठीक आहे. तर येतील कटिंग येतील आता कटिंगचे ब्लाऊज आपले, तुम्हाला स्टिचिंग कटिंग येतील. तर चला, काळजी घ्या. Thank you so much. Bye bye, take care.